हा नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झाला का भावा बहिणींना आपला चहा पाणी? तर भावा बहिणीनं कामाला गेलते बघा सकाळ मी सातला. तर आपली झाड लोट तशीच राहिली होती बरं का. आणि सकाळी पाऊस येत होता, पण मी म्हणलं नसल जायचं कामाला, म्हणून भावा बहिणीनं मी जरा गाहळच बसली. तवर तर बाया लागल्या बोलवाय, म्हणल्या कामाला जायचंय कामाला जायचंय, तुला यायचंय का नाही? तर मी म्हणलं आता काल पण पाऊस भरपूर आलता आणि म्हणलं आज बी पाऊस सकाळपासनं चालूच आहे. म्हणलं मला वाटलं नसल जाय जायचं कामाला, म्हणून भावा बहिणीनं मी तर गाहळत राहिले. मग त्या म्हणल्या अगं जायचंय कामाला, मालक आलता बोलवायला की काय ग खुरपाय नसलं येत तरी नुसतं गवात कापायचं आहे. तर भावा बहिणीनं काय गावात तर भरपूर आणि कपडे तर आमचे इतके चिखलाने भरल्यात ना भावा बहिणीनं, तर मापाच्याच बाहेर काय तुम्हाला सांगायचं आहे. तर काय काय बायांना सवय आहे त्यांनी घातल्या होत्या पॅन्टी बघा. तर भावा बहिणीनं आपल्याला नाही तसली ती पॅन्ट बिंट आवडत, आपण नाही घातले. तर मला म्हणल्या तुम्ही का नाही पॅन्ट घातली, किती भरलाय? तर म्हणलं भरू द्या बाया, आपलं कोण धुणं धुतं तवा, म्हणलं त्याला त्रास होईल. म्हणलं आपण आपलं स्वतः कपडे धुतोय, आपल्याला भरलं तर भरलं, म्हणलं आपला जीव एवढा लाखा मोलाचा चिखलात भरतोय म्हणल्यावर कपड्याची काय किंमत करायची आहे. धुणं म्हणलं आपण आपलं धुतोय, किती बी भरलं तरी म्हणलं आपणच धुणार आहे का, म्हणलं आपल्या धुण्याची कुणाला तकलीफ व्हायची तेव्हा जपून जपून बसाय. तर भावा बहिणीनं मी तसाच रेमाटा देऊन बसली आणि सारे चिखलाने भरले ही. मग आल्याच्या नंतर भावा बहिणीनं परत डबल आंघोळ ही केली मी आणि झाड लोट केली. स सगळं अंगान बिंगान झाडायचं तसंच राहिलं होतं. तर ते भरपूर मी कामावून आल्यावर कसं तरी दिसायला लागलं मला. मग तेव्हा का ते झाड लोट ही केली, चांगलं स्वच्छ केलं. परत पाण्याची भांडी ही आपण घासून ठेवली होती. पण भावा बहिणीनं माणसं तर म्हणतात पाणी सुटलं होतं, आणि मला तर काय माहितीच नाही पाणी सुटलेलं. आता पाऊस बी येतोय, मग आता नक्की दारात पाणी पावसाचं झालं का पाणी सुटून गेलं भावा बहिणीनं ही काय मला कळालंच नाही. तर मला म्हणले कामाला जायचं होतं तरी मग तू अशी कशी झोपली होती? तर मी म्हणलं पत्र्या पाऊस वाजत होता म्हणल्याच्या नंतर मला वाटलं की नाही कामाला जायचं. म्हणून भावा बहिणीनं आपण पाण्याला भांडी स्वच्छ घासून ठेवलेले बी आपली तशीच आहे तर सगळंच आहे, आपल्याला पाणी पण घावलं नाही आणि त्या पावसामुळं काहीच कळालं नाही. बरं जाऊ द्या मरू द्या, म्हणलं आणायचं पेयापुरतं कुठनं बी. मग काय करायचं माहीत नसल्या भावा बहिणीनं, आता सगळं आपल्यालाच बघायला लागतंय, आपण त्रास घ्यायचा म्हणल्या भावा बहिणीनं ह्या वयात मी तरी कुठवर त्रास घेऊ, आ सांगा बरं तुम्हीच.
पाणी आपणच बघायचं, सगळं आपणच बघायचं. तर भावा बहिणीनं पाण्याचा तर टिपकाच नव्हता. मग परत मी काय केलं, कामावून आल्याच्या नंतर जेवली नाही काय नाही, परत पाणी वाहत बसली, पाणी आणलं आंघोळीला, आंघोळ केली आणि मग तेव्हा मला बरं वाटलं. नाही तर असं वाटायचं की च चिखलातच बसली मी अजूनच. तर भावा बहिणीनं काळं रान आहे, त्याच्यात भरपूर चिखलही होतोय. तर म्या म्हणलं आज जर पाऊस आला तर बाया मी उद्याच कामाला नाहीच येणार. तर लगेच बाया काय म्हणते त्या की तुझं नाही कामाला आली आणि पावसाला भिवून जर नाही कामाला आले तर मग तुझा पत्ता कट. तर भावा बहिणीनं परत असं वाटतंय की आपल्याला घेता याल का नाही कामाला, म्हणून भावा बहिणीनं तशीच जाते मी चिखलात आपली पडत झडत त्यांच्या मागं. काय करायचं का तर आपलं सगळंच बंद आहे ना, चौकूनच बंद आहे. बंद पडलेल्या माणसाला किती बी काय झालं आणि किती बी कसं बी असलं तरी त्या माणसाला चालू करायला जायच लागतंय भावा बहिणींनो. तर कसं आहे आता मस्त पोरांना मी म्हणलं होतं की चांगल्या काम करणारने बायका करा, हे करा, आपल्या गरिबाच्याच करा, आपल्याला मोठ्या घराण्यातली नको बायको तुम्हाला करायला. त्यांच्या हाताखाली म्हणलं मला पण राबायला लागल, तुम्हाला पण लागल. आता मोठ्या घरची लेक असली की तिला काढायचंच काम नसलं माहेरात ही तरी तिला सासरे असंच वाटतं की आपल्यात माहेरात असेल तसंच आपल्याला बी पाहिजे. तर भावा बहिणींनो मी काय पोरांना म्हणलं की मला पण पश्चाताप होईल अरे, आपण तुम्ही मोठ्या घरच्या बायका केल्या म्हणजे मला पण त्यांच्या हाताखाली राबावं लागल, हे होईल. तर माझ्या पोरांनी काय ऐकलं नाही. आता त्यांनी जी बायका केल्या ते त्यांच्या पसंतीच्या केल्या भावा बहिणींनो. आपण काय बघाय गेलो नव्हतो काय नव्हतो, त्यांनी पसंत केल्या हे केलं आणि नंतर बघा मग मला बघाय नेलं. आणि ह्या एकाच्या टायमाने तर भावा बहिणीनं मी कामाला होते तिकडं काम करत होते, मग ती मला नेहा आला, म्हणला पाहुणा आल्यात ही, तर म्हणलं होय पाहुणा आल्यात म्हणल्या भावा बहिणीनं मी पण आली. तर हा का त्यांच्या पसंतीच्या चांगल्या मोठ्या घराण्यातल्या त्यांच्या बायका आहेत आणि त्यांना आपण कामं बी सांगायची नाही आणि कायच नाही. काय पत्र्या वाजलं ती भावा बहिणीनं बघितलं मी, घरा कोण चढलंय का काय कोणास ठावं. तर त्यांना कामं सांगणं म्हणजे भावा बहिणीनं आपली लायकी नाही आणि आपलं आयात तर कोण आणि आपल्याला डिमांड कोण देतं, म्हणून भावा बहिणीनं आपण नाही कोणाला काय सांगत, कोणाला काम बी सांगायचं नाही आणि कायच नाही. आपण काय सांगायला लागलो बोलायला लागलो की काय म्हणतात की मला बोलायचं नाही. बरं नाही तर नाही, काय कोणाला भाकरी जाते का नाही, काय कोणाला नाही बोललं म्हणून. तर भावा बहिणींनो आपण नाही कोणाला काय बोलायचं. जिथं आपल्याला वाईट दिसेल, जिथं आपल्याला घाणगुण दिसेल तिथं आपण स्वतः करायचं की आपलं घरदार आहे, आपलं अंगण आहे, हे आहे. बाहेरले माणसं आले तर त्यांनी नावं ठेवू नाही, म्हणून आपल्या शरीराचं काय का व्हायना, आपण कामधंदा करून आलो हे झालं तरी भावा बहिणींनो आपण कुठं गवात ठेवत नाही काय नाही. तर आता आपल्या दारात भरपूरच गवात वाढलेला आहे, आपल्याला या जायासुद्धा वाट राहिले नाही, म्हणजे मोठं मोठं गवात झालं आहे. तर भावा बहिणींनो आता ते गवत मी उद्या कामावून आल्यावर काढणार आहे. आता तुम्हाला जा दाखवलं असतं बघा कसं झालं आहे दारात आणि मी कसं केलं आहे. लय म्हणजे लयच घाण चालते, म्हणून आता मी सगळं स्वच्छ केलं आहे आणि आता तेवढं ती गावात काढेन बघा. म्हणजे भावा बहिणींनो आपल्या जीवा जीव आहे तर आपल्याला तसला घाण राडा त्या घाणीला राड्याला घेऊन बसायचं बघत ती मला आवडत नाही भावा बहिणींनो. मी माझ्या जीवाला किती बी त्रास घेते, अशी गुशीनं भिळक पालडी गुस आपल्या घराला सुद्धा गुस लागले बरं का भावा बहिणींनो. तर तेव्हा का ते असलाच बोगदा पायरी पशी पालडा होता, तर तेव्हा का ते कामावनं मी येऊन काय केलं, त्याच्यात अशी दगडी इचून आणली गमेल्यात आणि ती दगडी त्या सगळे त्या बोळामध्ये टाकली. त्याच्यावरनं परत चिखल रचला आणि त्याच्यावर दोन तीन इटेचं तुकडं रचलं आणि तेव्हा का भावा बहिणीनं ती काल म्या सारवून घेतलं आणि ती फरशी अशी आपली एकसारखी केली, म्हणजे दोन्ही घराच्या एक केल्या, अशी मध्ये खिंड होती ती. तर ते काय झालं भावा बहिणीनं, ते मायरो ह्या घरातली त्या घरात, त्या घरातली ह्या घरात करायला लागली का नाही की नेमकी त्या खिंडीत तिचा पाय गेला की ती पडणार. म्हणून भावा बहिणीनं तेव्हा का ती मी तसं करून घेतलं, चांगलं घेतलं. म्हणजे लेकरू पडलं त्यातनं की पायाला लागलं, हाताला लागलं तर पावसा पाण्याची जखम बरी होत नाही, हे नाही. म्हणून तेव्हा का ती मायरोसाठी मी ती दोन्ही पायऱ्याच्या मधला असा खड्डा पाडला होता गुशीनं आणि तिथं खिंड होती ती पण एकसारखं करून घेतलं. आता भावा बहिणींनो ते आपल्याला जिथं वाईट असेल तिथं नाही गोड दिसलं की मी स्वतः करते बघा सगळं, की आपल्याला नाही पसंत पडलं नाही हे केलं की ते आपण स्वतः करायचं असतं सगळं. तर भावा बहिणींनो आपले मायरूला आहे पळायची सवय, अशी दगडी उंच उंच एवढुली ही असली तरी लहान लेकरू धडाकतं पडतं, मग ती मला आवडत नाही बघा.
त्याला काय कळतंय का? म्हणून आपल्या लेकरासाठी आपण स्वच्छ ठेवायचं असतं. जिथं काय नुकसान होत असेल तिथं नीट करायचं असतं. तर भावा बहिणीनं त्या का त्या मायरोसाठी मी तर लई दक्षता घेते. असा कुठं ती वाटणे अशी पळती तर गुशीनं ही उकारल्याला ही ती सगळं मी लिपून, म्हणजे कसं लेकराचा पाय त्या खड्ड्यात जातो, आपटतं, गुडघं फुटत्यात, काय बी होत्यात, मग दुखापत वाढले का नाही भावा बहिणींनो. म्हणून हा का मी चांगलं दार स्वच्छ ही करते. कुठं गुशीनं बोळ पाडलेलं असलं यात दगडी भरायचे, लिपून घ्यायचे. आपल्या आता लहान लेकरू आहे, ही आहे, कुठं बी खेळतं, काय बी करतं. आपल्या दारात गवात ठेवू नाही, काय नाही, इचू काट्याचं ही आपलं लहान लेकरू आहे, चांगलं स्वच्छ करावं. असलं तर लक्षणच नसतं माणसांचं. मग ती आपल्याला गोड नाही दिसल्या मग ते आपणच करायचं असतं. तर भावा बहिणींनो जाऊ द्या, ज्या ज्या त्याच्या मनाला पटेल तसं. अलीकडं अलीकडं तर भावा बहिणींनो इतका मला पश्चाताप व्हायला लागला ही की मापाच्या बाहेरच. तर आपण आपल्या मनाला झुरायचं, कोणाला बो काय वाननेर आलाय का काय रे? तर भावा बहिणींनो वाननेर आलाय, घडा घरा उड्याला टाकायला लागलाय धडा धडा. मी म्हणते कोणतरी घरावर चढलंय का का पत्र्यावर नाचतोय, दना दना उड्या टाकतोय. तर मला वाटलं एखादं मुलगं चढलंय का काय वर, कोणा ठाव पत्र्यावर. तर वाननेर आलाय, वाननेर म्हणत्यात पोरं, ते लागलाय धपाधप उड्या टाकाय इकडं तिकडं तिकडं इकडं. तर भावा बहिणींनो अलीकडं अलीकडं आपल्याला पश्चाताप व्हायला लागला, हे झालाय. पण मी कामात आपल्या बायांच्यात हसून खेळून घालावते ही आपलं पोरींना पण मी लय दिवस झालं फोनवर बोलले नाही काय नाही. तर कसं आहे आपली योगिता बीन पूनम बी असं त्यांना पण टेन्शन होतं, त्यांना बी लय पश्चाताप होतो. म्हणून हो का माझ्यावर रागावत्यात फोन हे केल्यावर की तुला कधी फोन केला हे केलं की तुमचं नीटच नाही असंच नाही. तर भावा बहिणीनं आठ दिवस झालं, आठ किंवा पंधरा दिवस होत आला असत्याल बघा भावा बहिणींनो. मी काय पोरींना बोलली बी नाही आणि मी काय सांगितलं बी नाही. आणि असं वाटतं की त्यांच्या प्रपंचाचा त्यापल्या त्या येसतं आणि कशाला त्यांच्या डोक्याला त्रास आपण करायचा आहे. आणि मी सांगायला लागले की त्या मला काय म्हणतात की तुझं सांगत जा की तू आम्हाला दुसऱ्याचं सांगू नको. आता भावा बहिणीनं मी शेजारी आहे की माझ्यापाशी लेकरं राहत्यात ही, मग आता कोणाला काय त्रास होत असला किंवा कोणाला काय तकलीफ होत असली तर माझ्याच्याने नाही मेचलं तर मी पोरींना सांगू शकते ना. मग सांगू शकते म्हणल्याच्या नंतर मग त्या रागाला जात्यात. तर भावा बहिणीनं का आता मला आठ पंधरा दिवस झालं इतकं मला टेन्शन येतं आहे आणि हे होतं आहे. तर रानातसुद्धा माझे मी गपचीप काम करते, मी कोणाला बोलत नाही काय नाही. आणि मी योगिताला पण अजून काय बोलली नाही आणि पुनीताला पण काय बोलली नाही. आणि त्या पुनीताचं बी माझ्यासारखंच आहे डोकं हलकं, की तिला बी त्रास सोसत नाही. म्हणून भावा बहिणीनं आपण काय ठरवलं आहे की किती बी त्रास झाला आणि किती बी आपण काय बघितलं आणि किती बी आपल्याला कोणी त्रास दिला तर नाही पोरींना त्रास द्यायचा हो का, असं मी ठरवलं आहे. आपला त्रास आपणच सोसायचा, आपलं आपणच सहन करायचं, आपणच गिळत राहायचं हो का भावा बहिणीनं, असं ठरवलं आहे मी. आपलं काम करणे आणि खाणे, ज्याला कोणाला कसं वागायचंय कसं राहायचंय त्याच्या पद्धतीनं ती आपण मग चांगलं सांगायला जातो भावा बहिणीनं. आपण लय प्रयत्न करतो की तुम्ही सुखी राहावा, की तुम्ही परपंच करा, तुम्ही प्रपंचात व्यस्त राहा आणि मला मला सांभाळू पण नका. मी म्हणते मी आवीला सुद्धा म्हणते की तू मला सांभाळू बी नको, काहीच नको. हाय ना तुझी गाडी तू घेतलेली, तर मी कामधंदा करून मी बाजार हाट आणलेला मी तुला सांभाळते. त्या गाडीचं हप्तं काना काना फेड, कुणालाच कुणाचं टेन्शन नको. आणि ती गाडीसुद्धा आपली मापात वापरायची, आपल्यापुरतीच वापरायची. आता तू गलत कामं करायला लागले करायला लागला, काय बी करायला लागला, क- कुठं बी हिंडवायला लागला, काय म्हणला भावा बहिणीनं ते आपलं वाहन आहे, कसं वापरायचं कसं काय ते ह्याला नॉलेज नाही. मग आता ते काय केलं आहे, ती गाडी आठ दिवस झालं त्या गाडीला अजून कोणीच हात लावलेला नाही. ती गाडी मी स्वतः जाळीत लावायला लावली आणि त्या जाळीला कुलूप टाकलंय बघा. तर राजू काय म्हणला होता की आई ही गाडी मी नेऊ का? तर मी काय म्हणलं की अरे तू गाडी ही नेशील राजू खरं, पण म्हणलं ही गाडी आठ दिवस झाला आपण त्याच्याकडून घेतली आहे. तू जर पुढं गेला तर म्हणलं ते माझ्याबरोबर सारखे भांडणं खेळेल की मला अन्न बी खाऊ द्यायचा नाही, मला काम बी करू द्यायचा नाही. म्हणून भावा बहिणीनं माझ्या मनाला कसं वाटलं की भांडणं वाढवाय नको, की आपण भांडणं मिटवायचा प्रयत्न करतोय भावा बहिणींनो. हे तर किती तमाशा केला असता ह्या आवीनं माझ्याबरोबर ही. म्हणून मी काय म्हणलं की तू मोठा आहे, तूच ऐक. मग तेव्हा का भावा बहिणींनो नाही मी गाडी दिली त्याला, की मस्त त्याच्या बी मनाला वाईट वाटलं असेल आणि मला पण वाईट वाटलं. पण भावा बहिणींनो मी काय अशी दुसुंगाने दिली नाही किंवा काय नाही असं ते असं काहीच नाही त्याला. फक्त मी भांडणं मिटवायचा प्रयत्न केलं भावा बहिणींनो.
की तो पुढं गेला की मागं ह्याची किचकिच कशाला माझ्या मागं, म्हणून भावा बहिणीनं हो का मी राजूला काय गाडी दिली नाही. आता मी काय म्हणलं की तुमच्या दोघाची गोडी झाली की तू त्याला चावी दिली किंवा त्याचं चांगलं डोकं ठिकाण्यावर आलं ही म्हणजे तो पण फिरव, तो पण बस, तो बी माझाच आहे, तो बी माझाच आहे, तुझं काय काम असलं तर तो बी जात जा. हे काय चुकतंय भावा बहिणीनं माझं? पण मी नीट सांगायला लागले की माणसाला अवघड लागतंय. म्हणजे आपण भांडणं ज्यादा वाढू नाहीत की ज्यादा भांडणं हो नाही की भांडणाचं प्रकरण हो नाही, आईचं सांगणं एवढंच असतं. पण काय काय जणाला वाढवायचं प्रयत्न असतं, वाढवाय लागतं लय. वाढवाय म्हणजे असं सारखं दुजं करायचं. तर भावा बहिणीनं मी दुज्यासारखी कुणालाच वागत नाही, काहीच नाही. राजूला जन्म मीच दिलाय, आवीला मीच दिलाय, पूनमला मीच दिलाय आणि योगिताला पण मीच दिलाय भावा बहिणीनं जन्म. कुठल्याला वाटत नाही. अव जरी आपल्या लेकराला काय झालं हे झालं तर आईच्या जीवाला काळजी असते, आईलाच हे असतं. हा पण तसं नाही, नुसतं आपोआपलंच पाहिजे सगळं. पण तसं आत्ता इथनं पुढं नाही ना होऊ शकणार. आता सगळ्यांनी समाटून राहायचं, एकामेकाच्या विचाराने राहायचं. आवीला बी मी समजावते, ही करते. आवी त्याने जरी तुला सा काय बोलला चालला तरी तो मोठा आहे, त्याचा ऐकत जावावं. तो तरी काय तुला वाईट सांगतोय का? भावा बहिणीनं एवढं बी मी त्याला सारखं शिकवते की आपला प्रपंच आहे, आपण परपंच करायचा, आपला कामधंदा करायचा, आपलं घरी बसायचं, कोणाच्या नादाला नाही लागायचं. भावा बहिणीनं कोण चांगलं सांगत नाही, अजिबात कोण चांगलं सांगत नाही. ज्याचं चांगलं चाललेलं असेल त्याच्यात कधी वाद लागल आणि त्याच्या घरातला कवा तमाशा बघल, हो का असं लोक असतात. म्हणून काय करायचं, आपला मेंदू चालवायचा. आपण जर नाही कोणाच्या नादाला लागलो, आपण जर नाही कोणाच्या घरा गा नादाने कुठं हिंडलो, आपण जर नाही आपलं घर सोडलं, कामधंदा करून येऊन आपण जर आपल्या घरी बसलो तर भावा बहिणीनं प्रकरण वाढणारच नाही आणि भांडणं बी होणार नाहीत. असं एवढं बी मी सांगते सगळ्यालाच. तुम्ही कवा तुमचे डोके चालवणार भावा बहिणींनो? मी लई सांगायचे दुसऱ्यांना असं करायचं तसं करायचं, आणि भावा बहिणींनो आज माझ्या घरात तीच होत असल आणि सारखं सारखं तीच आणि सारखं सारखं वादी उदच म्हणल्यावर भावा बहिणीनं माझ्या जीवाने नुसतं खाली खाली घ्यायचं प्रयत्न चाललंय की आज लोक मला हसायला लागले, मला नावं ठेवायला लागली. मग माझ्या पोटच्यांनी कसं वागावं, कसं राहावं, मी कशी राहिली, मी कशी वाह वागली की का तुम्ही असं का करताय, तुम्ही तसं का करताय. भावा बहिणीनं एखाद्याच्या घराची चेष्टा जर झाली तर ती कुठं बी कामात धंद्यात ह्याच्यात कुठं बी माणूस चेष्टा करतं, खुई काय बी खुई काढतं, मस्करी करतं. तर मी एवढंच भावा बहिणीनं काय सांगते की तुम्ही मस्करी कशाला करून घेताय? मी जिवंत आहे तर मी तुमचा पाठिंबा आहे, ही आहे, तुम्हाला पाठिंबा देते, तुम्हाला समजी घालते भावा बहिणींनो. माझ्या माघारी तुम्हाला कोण आहे एवढं बी सांगते सारखं मी. हां, मग हो का आपण होता होईल एवढं भावा बहिणींनो सगळं सांगतोय. कसं वागायचं आणि कसं राहायचं आणि कुणाचा नाद करायचा आणि कुणाचा नाही ते भावा बहिणींनो त्यांच्या हातात आहे. आता आपण ह्या पुढं काय सांगणारच नाही कोणाला आणि बोलणार बी नाही.